नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आजचा संवाद खास तुमच्याकरता, कारण की आपली मुलं यावर्षी अतिशय महत्त्वाच्या अशा इयत्तेमध्ये आहेत. म्हणजे ते यावर्षी 10वी शालांत परीक्षा म्हणजे बोर्ड परीक्षा देणार आहे. त्यांच्या आयुष्यातली ही सर्वात पहिली आणि सर्वात मोठी अशी बोर्ड परीक्षा आहे. या परीक्षेला महत्त्व असण्याचं अधिक एक कारण म्हणजे या परीक्षेला दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रामधनं 17.5 लाख विद्यार्थी या परीक्षेला बसतात आणि पद्धतीनं या परीक्षेनंतर विद्यार्थ्याच्या पुढील भविष्याच्या वाटा सुकर होतात. आणि त्याचबरोबर या परीक्षेमध्ये जर चांगल्यात चांगले गुण जर विद्यार्थ्याने घेतले तर विद्यार्थ्याचा एक लाईफ टाईम करता, आयुष्यभराकरता कॉन्फिडन्स म्हणजेच आत्मविश्वास सुद्धा प्रचंड वाढतो. म्हणून आपले विद्यार्थी सुद्धा, आपले मुलं सुद्धा 10वी शालांत परीक्षेमध्ये, बोर्ड परीक्षेमध्ये चांगल्यात चांगले यश मिळवू शकतात. त्याकरता फक्त काही नियमांचं पालन विद्यार्थ्याने आणि तसंच पालकांनी करणं गरजेचं असतं. विद्यार्थ्याने कोणत्या नियमाचं पालन करणं गरजेचं आहे? एक, नियमित रूपानं क्लासला येणं अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरं, नियमित रूपानं क्लासमध्ये दिलेला अभ्यास घरी सातत्यानं करणं हे सुद्धा गरजेचं आहे. तिसरं, क्लासमध्ये शिक्षक शिकवत असताना काळजीपूर्वक ते ऐकणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. चौथं, क्लासमध्ये दिलेल्या सूचनांचं नियमित रूपानं पालन करणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. याचबरोबर दैनंदिन रूपानं वाचनाकरता कमीत कमी 15 ते 20 मिनिटाचा वेळ काढणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांनी काही छोट्या छोट्या नियमाचं जर पालन केलं तर नक्कीच त्याला यश 10वी शालांत परीक्षेत मिळू शकते. तसंच पालकांनी सुद्धा काही गोष्टींचं, काही नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. ती कोणती? पालकाने आपला पाल्य म्हणजे आपली मुलं नियमित रूपानं क्लासला येतात का हे बघणं गरजेचं आहे, याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तसेच क्लासला येताना ती वेळेवर क्लासला येतात का हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. त्या घरी येऊन आपली मुलं असलेला वेळ वाया घालवतात का, मोबाईल, टीव्ही किंवा मित्रांसोबत फिरणे याकडे देतात का, याकडे सुद्धा लक्ष देणं पालकांचं गरजेचं आहे. जर विद्यार्थी घरी येऊन जर आपला वेळ वाया घालवत असेल तर त्या पद्धतीच्या काही सूचना आम्हाला करा, त्यावर उपाय आम्ही नक्कीच करू. तसेच पालकांनी आपला पाल्य नियमित रूपानं दिलेलं होमवर्क म्हणजे आपला अभ्यास नियमित रूपानं करतो का हे बघणं गरजेचं आहे. बघा, तुमच्या आणि आमच्या सामायिक प्रयत्नातून आपण आपल्या मुलाला नक्कीच घडवू शकतो. आपले मुलं सुद्धा हुशार आहेत, आपले मुलं सुद्धा जन्मानं जिनियस आहेत. फक्त एवढंच की त्याला त्याच्या दैनंदिन अभ्यासात एक आधार हवा आहे आणि सातत्यानं त्याचा पाठपुरावा करणारा कोणीतरी हवा आहे. आम्ही नक्कीच बोर्डामध्ये आपले सर्वच मुलं चांगल्यात चांगल्या गुणांनी पास व्हावे यासाठी प्रयत्न करत आहोत. तुमचा पाठिंबा, तुमचा सहयोग सुद्धा आम्हाला अपेक्षित आहे. म्हणून तुमच्या पाल्यांच्या संदर्भात, तुमच्या मुलांच्या संदर्भात जर काही उपाय किंवा काही सूचना जर तुम्हाला द्यायच्या असेल तर नक्कीच आम्हाला द्या. आमच्या संपर्कात वारंवार राहा. आपण आपल्याही मुलांना चांगल्या चांगल्या पद्धतीनं घडवू शकतो. चला तर आजपासून तुम्ही सहयोग कराल अशी अपेक्षा करतो आणि त्याकरता तुम्हाला शुभेच्छा देतो. Thank you, धन्यवाद.